बघा, एक व्यक्ती 3000 रुपये 3 वर्षासाठी व 5000 रुपये 5 वर्षासाठी ठेवतो. तो एकूण व्याज 800 रुपये कमवतो. तर व्यवहारातील व्याजदर किती असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या. 3000 रुपये तो 3 वर्षासाठी ठेवतो, अधिक चिन्ह इथं 5000 रुपये तो 5 वर्षासाठी ठेवतो, छेदस्थानी 100. हे काय मांडलं तुमच्या लक्षात आलं असेल. त्याला एकूण 800 रुपये व्याज प्राप्त होते. हे सरळ व्याज काढण्याचं सूत्र जसं की म गुणिला द गुणिला क आणि भागीला 100, इथं सुद्धा म गुणिला द गुणिला क भागीला 100. हे यक्स यक्स काय तर व्याजदर काढण्यासाठी वापरात आणलेलं चलपद. ओके, इथं या दोन शून्यासाठी हे दोन शून्य, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा. हे 800 समोर लेकरांनो 30 गुणिला 3 गुणिला यक्स अधिक चिन्ह 50 गुणिला 5 गुणिला यक्स, म्हणजे 800 बराबर हा गुणाकार 30 तिरी 90 हा गुणाकार यक्स अधिक 5 5 25 म्हणजे 250 यक्स. ओके, आता 800 बराबर ही बेरीज करा, 250 एक्स अधिक 90 एक्स म्हणजे 340 एक्स ही बेरीज येते. आता लेकरांनो या 800 कडे येताना 340 भागीला स्वरूपात मांडावे लागतात. इथं या शून्यासाठी हा शून्य घालवा. आता 80 भागीला 34, 80 भागीला 34 बराबर एक्स आणि हा भाग जातो 2.35. एक्स म्हणजे व्याजदर. यासाठी गृहीत धरलेलं चलपद. प्रस्तुत व्यवहारातील व्याजदर किती हा प्रश्न, त्याचं उत्तर 2.35%. उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.
व्याजदर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, एकंदरीत सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, सरळ व्याज, चक्रवाढ व्याजातील फरक दर्शवला असता व्याजदर काढणे, मुदत काढणे, ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.